नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Priya radio MPSC गुरुमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष हे सत्र ऐकत का असतो यामागे इतकंच कारण आहे की महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये ज्या व्यक्तींनी स्वतःचं असं सर्वोच्च स्थान निर्माण केलेलं आहे अशा व्यक्तींकडून आपल्याला सुद्धा प्रेरणा मिळावी. आणि याचबरोबर जर तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असाल तर या व्यक्तींच्या जीवनावर आधारित जे काही प्रश्न विचारले जातात त्यांची उत्तरं तुम्हाला देण्यासाठी सोपं जावं. पण यामागचा मूळ उद्देश हाच आहे की या व्यक्तींचा जीवन प्रवास किती खडतर होता ते जाणून घेणं. असाच एक अवलिया ज्याचं नाव आहे वॉरेन एडवर्ड बफे, अमेरिकन उद्योजक, गुंतवणूकदार. विद्यार्थी मित्रांनो, वॉरेन एडवर्ड बफे हे नाव तुम्ही ऐकलेलंच असेल. बरेचदा तुम्ही यांचे प्रेरणादायी विचारसुद्धा ऐकले असतील. जे बर्कशायर हॅथवेचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी वॉरेन एडवर्ड बफे. विद्यार्थी मित्रांनो, वॉरेन बफे हे एक अमेरिकन गुंतवणूकदार व उद्योगपती आहेत. बफे यांना जगातील सर्वोत्कृष्ट गुंतवणूकदार मानण्यात येतं. वॉरेन बफे हे बर्कशायर हॅथवे या गुंतवणूक कंपनीचे अध्यक्ष व CEO म्हणजेच प्रमुख अधिकारी आहेत. 2008 साली बफे हे जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती होते, तर 2011 साली ते तिसऱ्या क्रमांकावर होते. वॉरेन बफे यांचा जन्म 30 ऑगस्ट 1930 रोजी झाला. जगातील सर्वात यशस्वी गुंतवणूकदारांपैकी एक म्हणून ओळखले जाणारे आणि 2008 पर्यंत 66 अब्ज अमेरिकन डॉलर्सची अंदाजे निव्वळ संपत्ती असलेल्या फोर्ब्सने त्यांना जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून स्थान दिले. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे बफेट यांनी आपल्या एकूण संपत्तीपैकी 85% बिल गेट्सच्या बिल मेलिंडा गेट्स फाउंडेशनला दान केले आहे आणि ते जगाच्या इतिहासातील सर्वात पहिले मोठे देणगीदार ठरले आहेत. त्यांच्या सुरुवातीच्या जीवनप्रवासाविषयी सांगायचं झाल्यास हॉफे आणि लीला असे बुफेच्या आईवडिलांचे नाव होते. स्टॉक ब्रोकरचा मुलगा असल्याने तो अगदी लहान वयातच शेअर बाजारात सामील झाला. बेंजामिन ग्राहम हे त्यांचे प्रभावी मार्गदर्शक होते. त्यांनी त्यांचे गुण शिकण्यास सुरुवात केले आणि ग्रॅहमच्या कल्पनांना आत्मसात केले. ग्रॅहमच्या कल्पनांनी बफेवर खूप प्रभाव पडला. त्यांनी त्यांच्याकडून शिक्षण घेतले आणि कोलंबिया बिझनेस स्कूलमधून पदवी मिळवण्यास सुरुवात केली, जेथे त्यांनी बेंजामिन ग्रॅहम यांनी दिलेल्या मूल्य गुंतवणुकीच्या संकल्पनेभोवती आपली गुंतवणूक तत्त्वज्ञान प्रणाली रचली. त्यांच्या वैयक्तिक जीवनाविषयी सांगायचं झाल्यास बफे यांचे वडील शेअर बाजाराचे व्यापारी होते. बफे यांनी वयाच्या 11व्या वर्षी शेअर बाजारामध्ये वडिलांकडून आपले नवीन व्यावसायिक जीवन सुरू केले.
बफे यांनी 1952मध्ये सुसान बफे यांच्याबरोबर लग्न केले. व्यवसाय शिकण्यासाठी बफे यांनी वयाच्या 16व्या वर्षी पेनसिल्व्हेनिया विद्यापीठात प्रवेश घेतला होता. 2 वर्षात पदवी पूर्ण करण्यासाठी ते नेब्रास्का विद्यापीठात गेले आणि वयाच्या 20व्या वर्षी ते महाविद्यालयातून $10,000चे काम घेऊन बाहेर आले. ते नेब्रास्का फुटबॉलचा एक आजीवन अनुयायी होते आणि त्यांच्या जीवनात त्यांनी बऱ्याच खेळांमध्ये भाग घेतला. सन्मान सहाय्यक प्रशिक्षक झाल्यानंतर त्यांनी 2009मध्ये नेब्रास्का साईडलाईनवरून ओक्लाहोमा विरुद्ध खेळ पाहिला. 2012मध्ये बफे यांना कर्करोग असल्याचे उघड झाले. जुलैमध्ये त्यांनी रेडिएशन ट्रीटमेंट केली आणि नोव्हेंबरमध्ये त्यांचे उपचार यशस्वीरित्या पूर्ण झाले. विद्यार्थी मित्रांनो, बफे यांच्या व्यवसायाविषयी सांगायचं झाल्यास बफे यांनी वयाच्या 13व्या वर्षी प्रथम आपला व्यवसाय सुरू केला होता. मला एक सांगा, वयाच्या 13व्या वर्षी तुम्ही काय करत होता? तुम्ही आम्ही सगळेच वयाच्या 13व्या वर्षी शिक्षण घेत होतो आणि या वयात या अवलियाने स्वतःचा व्यवसाय सुरू केला होता. 1943मध्ये त्यांनी प्रथम आयकर विवरण भरला. बाळाने बाळाचे पाय पाळण्यात दाखवायला सुरुवात केली असं म्हणायला हरकत नाही. अगदी वयाच्या 15व्या वर्षी त्याने एक पिनबॉल विकत घेतला आणि एका सलूनमध्ये ठेवला आणि काही महिन्यातच वॉरेन 1चे 3 पिनबॉल केले. व्यवसाय चालत होता. हे नेहमीच नव्हतं की वॉरेनला नेहमीच यश मिळत होतं. त्याने हॉवर्ड बिझनेस स्कूलमध्ये शिक्षणासाठी अर्ज केला, पण शाळेने भविष्यातील या महान गुंतवणूकदाराचा अर्ज फेटाळून लावला. त्याच प्रकारे त्याने सुरुवातीच्या गुंतवणुकीत गॅस स्टेशन विकत घेतले, ज्यामध्ये त्याला नुकसान सहन करावे लागले. विद्यार्थी मित्रांनो, जरी श्रीमंत माणसं असली तरी त्यांनासुद्धा त्यांच्या व्यवसायात अडचणी येतात, त्यांनासुद्धा यश अपयश यांना सामोरं जावंच लागतं. वॉरेनसुद्धा यापैकीच एक आहे असं म्हणायला हरकत नाही. वॉरेनला खऱ्या अर्थाने काम करण्याची संधी मिळाली जेव्हा बेंजामिन ग्रॅहमने त्यांना $12,000च्या पगारावर त्यांच्या फर्ममध्ये ठेवलं. या नोकरीच्या काळातच त्यांना शेअर बाजाराच्या नफ्यासाठी चढ उतार कसे वापरले जातात याची एक समज विकसित करण्याची संधी मिळाली. बेंजामिन ग्रॅहम 2 वर्षानंतर निवृत्त झाले. पुन्हा एकदा बफेने आपले काम सुरू करण्याची योजना आखली आणि बफे पार्टनरशिप लिमिटेडच्या नावाखाली गुंतवणूक फर्म स्थापन केली. या फर्ममधील कमाईतून बफे यांनी आपले पहिले घर $31,500मध्ये खरेदी केले. यानंतर वॉरेन यांनी कधीही मागे वळून पाहिले नाही आणि 1962पर्यंत वयाच्या 32व्या वर्षी अमेरिकेला वॉरेन बफे नावाचा एक नवीन करोडपती सापडला. त्यांच्या भागीदारीची निव्वळ संपत्ती 7 करोड 17 लाख डॉलर्स ओलांडली होती आणि एकट्या वॉरेनची 10,25,000हून अधिक रक्कम होती.
यानंतर बर्कशायर हॅथवे त्यांच्या आयुष्यात आला. वॉरेन यांनी त्वरित या कंपनीचे शेअर्स खरेदी करण्यास सुरुवात केली आणि 1965पर्यंत त्यांनी या कंपनीचा ताबा आपल्या हातात घेतला. हा पराक्रम करत असताना ते अवघ्या 35 वर्षांचे होते. बर्कशायरने यशाची शिडी चढण्यास सुरुवात केली. या कंपनीत काम करत असताना त्यांनी अध्यक्ष म्हणून पहिले पत्र लिहिले, जे जगभरात प्रसिद्ध झाले. 1979 हे पहिले वर्ष होते जेव्हा वॉरेन यांचे नाव फोर्ब्स यादीमध्ये प्रथम आले. यापूर्वी त्यांना काही शेअर्सच्या खरेदीत छाननीला सामोरे जावे लागले होते, पण वॉरेन त्यामधून निर्दोष ठरले. यानंतर वॉरेनसाठी यश हा शब्द छोटा वाटू लागला. त्यांना आत्तापर्यंतचा महान भांडवल व्यवस्थापक म्हणून स्वीकारण्यात आलं होतं. 2008मध्ये बिल गेट्सला हरवून जगातील 75व्या वर्षी त्यांनी निवृत्तीची घोषणा केली आणि आपल्या संपत्तीचा मोठा हिस्सा मेलिंडा गेट्स फाउंडेशनमध्ये बदलला आणि सिम्पसनला त्याचा वारस म्हणून निवडलं. 2019पर्यंत बफे यांची अंदाजे संपत्ती 84 बिलियन डॉलर्स इतकी होती. अफाट संपत्ती असूनही नम्रतेचे पालन करण्यास ते प्रख्यात आहे. USA टुडेने दिलेल्या वृत्तानुसार 2006 ते 2017 दरम्यान बफे यांनी 28 बिलियन डॉलर्सची देणगी दिली आहे. विद्यार्थी मित्रांनो, बफेन यांच्या काही प्रेरणादायी विचारांविषयी सांगायचं झाल्यास बफे नेहमी असं म्हणतात की कधीही एकाच उत्पन्नावर अवलंबून राहू नका, दुसरा स्रोत गुंतवणूक करण्यासाठी तयार ठेवा. आणि हो, त्यांचं एक महत्त्वाचं वाक्य म्हणजे खर्च करून जे शिल्लक आहे ते वाचवा, परंतु वाचवल्यानंतर जे शिल्लक आहे त्याची गुंतवणूक करा. विद्यार्थी मित्रांनो, वॉरन बफे यांचे असे अनेक प्रेरणादायी विचार आहेत. तर मित्रांनो, वॉरन बफे यांच्या जीवन प्रवासावरनं इतकंच लक्षात येतं की मेहनतीने एखादी गोष्ट केली तर सगळ्या गोष्टी या सहज शक्य अशा आहेत. त्यामुळेच वॉरन बफे यांना जगातील सर्वात यशस्वी इन्व्हेस्टर म्हणून ओळखलं जातं. तेव्हा मित्रांनो, वॉरन बफे यांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. आज त्यांचा जन्मदिन आहे, त्याच निमित्ताने रेडिओ MPSC गुरुकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात अशाच एका नवीन व्यक्तीचा जीवनप्रवास ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.